आज दापोली दौऱ्यावर असताना महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळ मुंबई यांच्या त्रेसष्टाव्या राज्यस्तरीय वार्षिक अधिवेशनात स्वागताध्यक्ष म्हणून गृहराज्यमंत्री योगेश दादा सहभागी झाले होते. शिक्षण क्षेत्रातील हजारो शिक्षक बांधव, मान्यवर आणि संघटनेचे पदाधिकारी यांच्या समवेत झालेली ही भेट केवळ एक अधिवेशन नव्हतं, तर शिक्षणाच्या नव्या वाटा शोधण्याचा, प्रश्नांवर चर्चा घडवून आणण्याचा आणि शिक्षकांच्या भावनांना समजून घेण्याचा एक प्रयत्न होता. यावेळी जुनी पेन्शन योजना, ठप्प अनुदान यासारख्या विषयावर शिक्षकांनी व्यक्त केलेल्या चिंता योगेश दादांनी मनापासून ऐकून घेतल्या आणि या मुद्द्यावर राज्यमंत्री या नात्यानं सरकारमधील मुख्य नेतृत्वासोबत सकारात्मक संवाद घडवून आणण्याचं ठाम आश्वासन दिलं. यावेळी त्यांच्या समवेत आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, कोकण विभाग शिक्षक मतदारसंघ, भगवान साळुंके माजी आमदार, सुनील पंडित अधिवेशन अध्यक्ष, तानाजी माने, सचिन नलावडे, दत्तात्रय घोगरे, अरुण थोरात, सुभाष माने, जे के पाटील, राजेश क्षीरसागर, आयुब मुल्ला आणि अनेक शिक्षक बांधव उपस्थित होते. रायगड जिल्हा दौऱ्यावर असताना केंद्रीय गृहमंत्री तथा सहकार मंत्री माननीय अमित शहा यांनी आज गीताबाग निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी पारंपरिक पद्धतीनं त्यांचं स्वागत आणि आदरातिथ्य करण्यात आलं. याप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती श्री शिवेंद्र सिंहराजे भोसले आणि सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार उपस्थित होते. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम आपल्या मतदारसंघाच्या विकासाबाबत नेहमीच विचार करत असतात. तरुणांचा व्यवसाय निर्मितीकडे ओढा कसा वाढेल आणि नवनवीन उद्योजक कसे घडतील याचा आढावा ते नेहमी घेतात. याच अनुषंगानं आज खेड भरणे नाका येथे यश मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू करण्यात आलं असून एक मराठी तरुण समाजभावनेच्या उद्देशानं वैद्यकीय क्षेत्रात उतरलाय आणि म्हणूनच त्यांच्या या हॉस्पिटलच्या उद्घाटन सोहळ्याला योगेश दादा कदम उपस्थित राहिले. सागर विजय भदे यांच्या संकल्पनेतून हे वीस बेड असलेलं उत्कृष्ट वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देणारं हॉस्पिटल नागरिकांसाठी अत्याधुनिक वैद्यकीय सेवांचा लाभ देणारं उपलब्ध होणार आहे. Doctor Nikhil Misal, M B B S D ortho यांच्या अनुभवाच्या साथीनं operation theatre, I C U, X ray सोबतच चोवीस तास हे हॉस्पिटल सेवेकरता उपलब्ध असणार आहे.
गेटवे ऑफ इंडिया इथून मांडवा जेटीकडे मार्गस्थ झालेल्या अजंठा कंपनीच्या बोटीला शुक्रवारी सोसाट्याच्या वाऱ्यामुळे छिद्र पडलं. बोटीत पाणी भरू लागल्यामुळे प्रवाशांचा जीव धोक्यात आला. मात्र स्पीड बोटींच्या सहाय्यानं सर्व अडकलेल्या प्रवाशांची सुरक्षित सुटका झाल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. गेटवे ऑफ इंडिया इथून अजंठा कंपनीची प्रवासी बोट शुक्रवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास एकशे तीस लोकांना घेऊन मांडवा येथे जाण्यासाठी निघाली. मांडवा जेटीपासून साधारण एक ते दीड किलोमीटर अंतरावर असताना समुद्रात वेगाने वारे वाहू लागले. परिणामी बोट फायबरची असल्यामुळे तिला छिद्र पडलं आणि बोटीत पाणी शिरू लागलं. बोटीतून प्रवाशांनी तात्काळ मांडवा जेटीला संबंधित घटनेची माहिती दिली. त्यानंतर दुर्घटनास्थळी तातडीनं स्पीड बोट पाठवण्यात आल्या. तसेच बोटीत अडकलेल्या एकशे तीस प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. गुहागर तालुक्यांना जोडणारं रामपूर प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. या आरोग्य केंद्राच्या अधिपत्याखाली एकूण अठ्ठावीस ते तीस गावं येतात. रामपूर प्राथमिक आरोग्य केंद्राचं काम समाधानकारक आहे. एकतीस मार्च दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मुंडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निकिता शिर्के यांनी पंधरा हजार रुग्णांची आरोग्याची तपासणी केली. याबद्दल रामपूर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांचं कौतुक होत आहे. दोनशे सेहेचाळीस विंचूदंश झालेल्या रुग्णांवर योग्य उपचार करण्यात आले. या वर्षात एकूण सोळा सर्पदंश झाले. सर्वांना दंश लस उपलब्ध करून रुग्णांचे प्राण वाचवण्यात आले. एकशे नऊ श्वानदंश झाले, त्यावर देखील उपाययोजना करण्यात आली. एकूण त्र्याहत्तर कुटुंब नियोजनाच्या केसेस झाल्या, सात सुखरूप डिलिव्हरी झाल्या. रुग्णांना योग्य सेवा मिळते. रुग्ण रात्री अपरात्री येतात, त्यांना रामपूर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने सेवा पुरवण्यात येते. रामपूर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अंतर्गत गुडे, मिरवणे, बामणोली, चिवेली, मार्गतामणे, उभळे अशी सहा उपकेंद्र आहेत. गुडे, बामणोली, चिवेली, उभळे उपकेंद्रांच्या इमारती आहेत, मात्र मिरवणे, मार्गतामणे उपकेंद्रांना इमारत नाही. ही इमारत लवकरात लवकर व्हावी अशी मागणी करण्यात येते. गुडे, बामणोली, उभळे, चिंचेली उपकेंद्रांना पंचवीस हजार रुपये कायाकल्प प्रोत्साहनपर बक्षीस मिळालं आहे. रामपूर प्राथमिक आरोग्य केंद्राला रत्नागिरी जिल्ह्याचा कायाकल्प दोन लाखांचा प्रथम पुरस्कार मिळालाय. आमदार भास्करराव जाधव यांच्या प्रयत्नांमुळे रामपूर प्राथमिक आरोग्य केंद्राला ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा मिळाला. ग्रामीण रुग्णालयासाठी लागणाऱ्या सर्व सुविधा आरोग्य खात्यानं उपलब्ध करून द्याव्यात. रामपूर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उष्णता प्रतिबंध कक्ष सुरू करण्यात आला आहे.
खेड शहरातील ओम चैतन्य कुंभारवाडा, खेड तालुक्यातील मुर्डे शिंदेवाडी, तिसे शिंदेवाडी हनुमान मंदिराला हनुमान जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्याचे गृह, महसूल, ग्रामीण विकास, पंचायती राज, अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण, अन्न औषध प्रशासन विभाग राज्यमंत्री योगेशदादा कदम आणि शिवसेना उपनेते आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी भेट देऊन मारुतीरायाचं मनोभावे दर्शन घेतलं. या कार्यक्रमाला उपस्थित राहून स्थानिक नागरिकांशी संवाद साधला. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख सचिन धाडवे, जिल्हा परिषद बांधकाम सभापती चंद्रकांत उर्फ अण्णा कदम, तालुका संघटक महेंद्र भोसले, युवासेना तालुका प्रमुख मिलिंद काते, उपतालुका प्रमुख श्रीधर कदम, उद्योजक बाबाशेठ चव्हाण, विश्वास कदम, माजी नगरसेवक अंकुश विचारे, पुष्पेन दिवटे, संग्राम कदम, दर्शन महाजन, जीवन कडू, सूरज मोरे, शिवसेनेचे युवासेना सर्व आजी माजी शिवसैनिक, हनुमान मंदिर समितीचे सर्व पदाधिकारी आणि स्थानिक भक्तगण उपस्थित होते. श्री पम्मी सिंग यांच्या नवीन चंदी हवेली हॉटेलच्या शुभारंभ निमित्तानं आणि पूजापाठ प्रसंगी हॉटेलचे मालक परमजीत उर्फ पम्मी सिंग, त्यांचे वडील हॅप्पी सिंग, कुमार नंदसाप आणि त्यांच्या कुटुंबियांना भेटून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी शुभेच्छा दिल्या आणि पूजापाठमध्ये सहभाग घेतला. त्यांच्यासोबत उपजिल्हाध्यक्ष संजय आखाडे, तालुका अध्यक्ष निलेश बामणे, शहर अध्यक्ष ऋषिकेश कानडे, नंदू साळवी, प्रदीप भोसले, अक्षय जांभूळकर उपस्थित. श्री हनुमान मित्रमंडळ मुर्डे शिंदेवाडी येथील नवीन श्री हनुमान मंदिराच्या जीर्णोद्धार प्रसंगी मनसेचे सरचिटणीस वैभवजी खेडेकर उपस्थित राहिले होते. यावेळी त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यांच्यासोबत उपजिल्हाध्यक्ष संजय आखाडे, तालुका अध्यक्ष निलेश बामणे, शहराध्यक्ष ऋषिकेश कानडे, सरपंच दशरथ खामकर, मुंबई मंडळाचे अध्यक्ष अरविंद खामकर, माजी सरपंच शिबे आणि सर्व कार्यकारी मंडळ, ग्रामस्थ आणि महिला भगिनी उपस्थित होत्या. कुणबी समाजाचे मुंबईचे अध्यक्ष शंकर बाईत हे देखील त्यावेळी उपस्थित होते. चिपळूण तालुक्यातील डेरवण येथील भक वालावलकर रुग्णालयामध्ये अत्याधुनिक फ्लो सायट्रोमेट्री सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. यासाठी रामा पुरुषोत्तम फाउंडेशन या सेवाभावी संस्थेनं भरघोस मदत करत सामाजिक भान जपलंय. ही सुविधा एका वातानुकूलित कक्षामध्ये उभारण्यात आली आहे. शास्त्रज्ञ डॉक्टर श्रीमती रिठा मुल्हेरकर या मशीनच्या संशोधनासाठीच्या उपयोगितेवर जातीनं लक्ष देणार आहेत. आधुनिक तंत्रज्ञान आणि अचूक निदानासाठी वालावलकर रुग्णालय कायमच अग्रेसर असतं आणि सतत नवनवीन तंत्रज्ञान कोकणवासियांच्या उपचारासाठी उपलब्ध व्हावं म्हणून फ्लो सायट्रोमेट्री सारखी अद्ययावत सुविधा सुरू करण्याचा मानस प्रत्यक्षात उतरवण्यासाठी या मशीनची उभारणी करण्यात आली आहे.